डाळ भात खिचडी फोडणी घालणार आहे. कढईत तेल आणि थोडंसं तूप घातले. जिरं मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी तडतडली, कांदा घातला आहे. आणि अशी डाळ भात खिचडी करून बघा, घरच्यापेक्षा हॉटेलपेक्षा भारी लागते, एवढी सुंदर डाळ भात खिचडी लागते. कांदा भाजत आला आहे, टमॅटो घालूया. भातात मीठ टाकलं होतं त्यामुळे आपण थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा टमॅटो भाजला जातो आहे. कांदा टमॅटो भाजून घेतलेला आहे आणि मी भात हळद मीठ घालून शिजवून घेतलेला आहे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं तिखट घालायचं. आणि मस्त अशी डाळ भात खिचडी आत्ता पातळ केल्या, पण ती गार झाली की थंड झाली की घट्ट होते. पण एकदा नक्की करून बघा. आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.